काय नक्की तुमच्या मागण्या, तुम्ही कशासाठी आज उपोषण करताय?
मी गेली नऊ दिवसापासून आमरण उपोषणात यासाठी बसलेलो आहे की आमच्या गावामध्ये या नऊ लोकांची अ, मतदार यादीमध्ये बोगस मतदान नोंदणी झालेली आहे. कारण या लोकांच्या नावावरती कापिल गावामध्ये घर, जमीन, रेशन कार्ड नसताना यांनी कापिल गावच्या पत्त्याचे बनावट आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी केलेली आहे. त्यामुळे या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा यासाठी मी आमरण उपोषणात बसलेलो आहे. तसेच या लोकांची पूर्वीच्या मतदार यादीतील निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नावे कमी न करता कापिल गावामध्ये प्रथम नागरिक म्हणून या लोकांची नावे वाढवलेली आहेत, तरी त्यांचीही चौकशी व्हावी यासाठी मी हे आंदोलन करीत आहे.
किती जणांची नावं त्या कापिल गावात आली आहेत?
नऊ लोकांची म- कापिल गावच्या वार्डामध्ये नऊ लोकांची आलेली आहेत.
देशामध्ये सध्या सुरू असणाऱ्या दुबार मतदानी मतदान या विषयावरती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनी परवा प्रेसमध्ये सांगितलं की आम्ही साधारण शंभर गावचा सर्वे केला आहे आणि त्यामध्ये अनेक दुबार नावं आहेत. त्यानंतर आम्हीसुद्धा काही गावचा सर्वे करायला सुरुवात केली आणि आमच्या असं लक्षात आलं, अतिशय गंभीर बाब या ठिकाणी लक्षात आली. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या कराड येथील निवासस्थानावरती साधारण प पंधरा लोकांची मतदार नोंदणी आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या मतापैकी नऊ मतदार हे त्यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत. यांची अनेक ठिकाणी, दोन ठिकाणी, काहींची तीन ठिकाणी त्यांची नावं त्या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली आहेत. आणि यामध्ये हे नावं त्यांनी हे ॲड करत असताना त्यामध्ये काही संख्यात्मक थोडासा बदल, पत्त्यामध्ये बदल असा वापर करून त्या ठिकाणी त्यांनी राजकीय फायदा घेण्यासाठी ह्या कार्यक्रम त्यांनी केलेला आहे असं आम्हाला वाटतंय. आणि यामधील गंभीर बाब, इंद्रजित पंजाबराव चव्हाण हे गेले दोन तीन निवडणुकामध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा व्यक्तीचं सुद्धा मतदान तीन ठिकाणी आहे.
पुढे काय कारवाई तुमच्याकडून करून केली जाणार आहे? निवडणूक आयोगाकडे याची तक्रार करणार आहात का? आणि हे जे पंधरा लोक आहेत किंवा नऊ लोक जे आहेत, जो तुमचा आरोप आहे त्यांच्यावरती तुमच्याकडून गुन्हा दाखल होणार?
आम्ही अजून यामध्ये आमचं सर्चिंग चालू आहे आणि आम्हाला काही लोकांचं आम्ही ओपिनियन घेऊ आणि त्यानंतर पुढील कारवाईला आम्ही सामोरे जाऊ.
कागद काय म्हणतोय? अहो, कागद काय म्हणतो? कागद काय म्हणतो? कागद.
हा, एक एक तुम्ही जे बघा, तुमच्याकडे जी आता बघा तुमची नाव तुमची नावं दोन तीन ठिकाणी आली तर त्या संदर्भात तुम्ही ऍक्शन काय घेतली ती सांग.
नाही नाही नाही
आमचं दिलेलं आहे की नाव कमी करण्यासंदर्भामध्ये, तोच तर माझा आरोप आहे ना.
अहो, पण प्रशासन तुमचं होतं,
ऐका ना, एक दोन मिनिटं माझा फक्त क्रम ऐकून घ्या.
का तुमचं नाव तुम्हाला?
प्रशासन तुमचं होते. आम्ही त्यांना बी विचारलं, तुम्हाला बी विचारणार.
नाही, ऐका ऐका हो साहेब, तुम्ही काय म्हणला, दुसऱ्या मतदारसंघातलं नाव या मतदारसंघात आलं ते मत मतचोरी आहे. मग इंद्रजित चव्हाण साहेबांचं नाव पाटण मतदारसंघात पण आहे आणि कराड दक्षिण मतदारसंघात, मग ती वोट चोरी नाही का?
ते नाही का?